मंडळी, ही घटना आहे पुणे जिल्ह्यातील. रवींद्र काळभोर हा आपल्या पत्नी आणि मुलांसह राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव शोभा होतं. अगदी सुखी संसार होता. रवींद्र काळभोर यांचा मूळचा व्यवसाय शेती हा होता. शेतीमध्ये उत्पन्न होत नसल्यामुळे त्यांनी भाजीपाल्याचा जोड व्यवसाय सुरू केला होता. ते कधी स्वतःच्या शेतामध्ये पिकवलेला भाजीपाला विकायचे तर कधी विकत घेतलेला भाजीपाला बाजारात पुसून विकायचे. त्यातून जे नफा मिळत असत त्यामध्ये त्यांचा संसार सुरळीत चालू होता. खेडेगावामध्ये एकमेकांच्या शेतामध्ये महिला कामासाठी जात असतात. त्यात भाजीपाल्यासाठी तर जास्तच मजुरांची आवश्यकता असते. शोभा देखील भाजीपाला विकण्यासाठी रवींद्रला मदत करायची. तर गोरख हा रवींद्रचा जवळचा मित्र होता. कधी कधी रवींद्र आणि गोरख सोबत काम करायचे, तर कधी शोभा आणि गोरखची पत्नी देखील सोबतच भाजीपाला विकत असत. आणि या सर्व गोष्टीमुळे दोघांची कुटुंब बऱ्याचदा एकत्र येत असत. मात्र रवींद्रला दारूचे प्रचंड व्यसन होते. तो नेहमी दारू पिऊन पत्नीला मारहाण करायचा. त्यावेळी गोरख ही भांडणं सोडवण्यासाठी मदत करायचा. बऱ्याच वेळेस रवींद्र दारूच्या धुंदीत घरी झोपायचा. शोभा मात्र रवींद्रचा मित्र गोरखसोबत भाजीपाला खरेदी विक्री करत असत. यांचे घरगुती संबंध असल्यामुळे शोभा आणि गोरखवर कोणीही संशय घेत नव्हतं. आता शोभा आणि गोरखचे सोबत येणे जाणे काही नवीन राहिले नव्हते. तर इकडे रवींद्रच्या दारूचं व्यसन खूप वाढलं होतं. दारूच्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे रवींद्र पत्नी शोभाला म्हणावे तसं शरीर सुख देत नसत. त्यावरून देखील शोभा आणि रवींद्र यांच्यामध्ये वारंवार खटके उडत असत. मात्र शोभा आपल्या मुलांकडे बघून संसार करायची. रवींद्र व्यसनाच्या आहारी गेला आहे हे बघून गोरख रवींद्रच्या पत्नीवर डोळा ठेवून होता. तर शोभाला देखील मानसिक तसेच शारीरिक सुखाची गरज होती. गोरख वारंवार शोभाची समजूत काढायचा, तिला धीर द्यायचा. हळूहळू रवींद्रची पत्नी शोभा आणि गोरख यांच्यामध्ये जवळीक वाढत गेली. रवींद्रला मात्र या गोष्टीची भनक देखील नव्हती. दोघे एकत्र आल्या असल्यामुळे त्यांच्यामध्ये तशा प्रकारचं सूत लवकर जुळून आलं. त्याच्या बोलण्याने आणि स्पर्शानं ती सुखावली. तिचा पाय घसरला. तो मात्र संधी साधत शोभाच्या शरीराचा भयंकर उपभोग घेऊ लागला. शोभाला देखील हेच पाहिजे होतं. गोरख इकडे शारीरिक, भावनिक तर कधी आर्थिक गज गरज त्या ठिकाणी भागवत असायचा. यांचे संबंध आता इतके वाढले होते की ते या खेळात जणू धुंद झाले होते. आणि एके दिवशी नको तेच घडलं. रवींद्र घराबाहेर गेल्यानंतर शोभाने गोरखला कॉल करून घरी बोलावलं.
गोरख देखील ही संधी साधत तात्काळ शोभाच्या घरी दाखल झाला. लागलीच त्यांच्यामध्ये शरीर संबंध सुरू झाले. शरीर संबंधामध्ये ते इतके गुंतून गेले होते की बाहेरून आपल्याला कोण पाहत आहे याचीही त्यांना कल्पना आली नाही. तर या दोघांना त्या अवस्थेत पाहून शोभाचा पती रवींद्रची तळपायाची आग मस्तकात गेली. मात्र प्रतंग प्रसंग सावधान राखत त्या ठिकाणी गोरख त्या ठिकाणाहून अलगदरित्या पळून गेला. त्या दिवशी शोभा आणि तिचा पती रवींद्र यांच्यामध्ये जोराची भांडणं झाली. रवींद्रने शोभाला मारहाण देखील केली. आता हे नित्याचंच झालं होतं. रवींद्रच्या वागण्याला कंटाळून शोभा आपल्या माहेरी देखील निघून गेली. मात्र त्यामुळे शोभाचा प्रियकर गोरखची अडचण झाली होती. गोरखला आता पहिल्यासारखं शरीर सुख मिळत नव्हतं. गोरख आणि शोभा फोनवर संपर्कात असत. गोरख शोभाला भेटण्यासाठी बोलावायत असायचा. मात्र शोभा रवींद्रचा अडथळा येत असून त्याचा अडथळा दूर करण्यास गोरखला सांगत असायची आणि ठरल्याप्रमाणे शोभा रवींद्रकडे वापस आली आणि रवींद्र नेहमीप्रमाणे दारू पिऊन नशेत झोपला होता. त्याच संधीचा फायदा घेत शोभाने तिचा प्रियकर गोरखला फोन केला आणि बोलवून घेतलं आणि रवींद्रच्या डोक्यात खोऱ्याच्या दांड्याने वार करून त्याचा काटा काढला आणि गोरख पळून गेला. इकडे मात्र शोभा रडण्याचे नाटक करू लागली. पोलिसांनी बरोबर तिला पकडलं, तिच्या प्रियकराला देखील पकडलं आणि जे नको तेच घडलं. इकडे रवींद्रचा घात झाला आणि तिकडे शोभा आणि तिचा प्रियकर मात्र आयुष्यभर बिनभाड्याच्या खोलीत गेले. रवींद्र आणि शोभाची दोन्ही मुलं मात्र आई वडिलांना त्या ठिकाणी पोरकी झाली. मंडळी, अनैतिक संबंधाचा शेवट हा कायमच वाईट असतो. याविषयीची तुमची मतं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या crime zone marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.